नमस्कार, माझं एक गाणं आहे, आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना, एक गाणं. आलाय आलाय जून महिना, पेरण्याचा, शेतीला हिरवगार करण्याचा महिना. आलाय आलाय जून महिना, पेरण्याचा, शेतीला हिरवगार करण्याचा महिना. पण पाऊस काही पडेना, दया त्यास येईना. शेतकरी बिचारा, त्याची चिंता काही जाईना, झोप त्यास लागेना. शेतकरी बिचारा, त्याची चिंता काही जाईना, झोप त्यास लागेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. काळजी करावी शेतकऱ्याची पावसाने, दया दाखवावी शेतकऱ्यावर पावसाने. काळजी करावी शेतकऱ्याची पावसाने, दया दाखवावी शेतकऱ्यावर पावसाने. दशा दशा शेतकऱ्याची दशा बघू वाटेना, दशा दशा शेतकऱ्याची दशा बघू वाटेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. पडला जर वेळेवर पाऊस, तर पेरणी लवकर होईल, आनंदी आनंद शेतकऱ्यास होईल. पडला जर वेळेवर पाऊस, तर पेरणी लवकर होईल, आनंदी आनंद शेतकऱ्यास होईल. साथ द्यावी शेतकऱ्यास पावसाने, भले भले शेतकऱ्याचे होईल. जमेना जमेना, पावसाविना काही जमेना. जमेना जमेना, पावसाविना काही जमेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. म्हणून म्हणून पड पावसा दणदण, कर उपकार शेतकऱ्यावर दणदण. म्हणून म्हणून पड पावसा दणदण, कर उपकार शेतकऱ्यावर दणदण. येऊ दे खुशी शेतकऱ्याच्या पदरात, मुसळधार पड पावसा तू दणदण. लक्ष लागले त्याचे तुझ्याकडे, नजर त्याची काही हटेना. लक्ष लागले त्याचे तुझ्याकडे, नजर त्याची काही हटेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. गरज आहे तुझी जगाला, प्रार्थना करते जग तुला. गरज आहे तुझी जगाला, प्रार्थना करते जग तुला. तूच आहे सर्वांचा आधार, कर सर्वांवरती उपकार. झाले तुझ्या पुढे सर्व लाचार. जलराजा, तुझ्याविना कोणाचीच कुठलीच कोणतीच प्रगती होईना. जलराजा, तुझ्याविना कोणाचीच कुठलीच कोणतीच प्रगती होईना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पेरण्याचा, शेतीला हिरवगार करण्याचा महिना. पण पाऊस काही पडेना, दया त्यास येईना. शेतकरी बिचारा, त्याची चिंता काही जाईना, झोप त्यास लागेना. शेतकरी बिचारा, त्याची चिंता काही जाईना, झोप त्यास लागेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. आलाय आलाय जून महिना, पण पाऊस काही पडेना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.